ठाकरेंच्या शिवसेनेचा खोटारडेपणा असल्याची खोचक टीका राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केली. तसंच यावेळी बावनकुळेंनी ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा साधला.
खोटारडेपणा आहे. या खोटारडेपणाला लोक कंटाळले आहे. मतदार यादी ह्या विषयावर खरं तर फेक नरेटिव्ह पुन्हा तयार करण्याचा प्रयत्न करताय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं हा चालणार नाही.
त्यावेळी EVMवर शंका काढली गेली. मी अनेक वेळा सांगितलं, जर EVMवर शंका असेल तर लोकसभेला निवडून आलेल्या सगळ्या खासदारांनी राजीनामा द्यावा, UBTच्या Rahul Gandhi ंच्या खासदारांनी राजीनामा द्यावा, आता UBTच्या आमदारांनी राजीनामा द्यावा. जर EVMवर विश्वासच नाही मग ते खोटे निवडून आलेले आहेत. मग जसे आम्ही खोटे निवडून आलो असं त्यांचं म्हणणं आहे, तसं ते देखील खोटे निवडून आलेले आहेत. आणि जर स्वाभिमान असेल तर केंद्रातल्या विरोधी पक्ष नेत्यांपासून Mahavikas आघाडीच्या सगळ्या लोकांनी राजीनामा द्यावा ना, तर खऱ्या अर्थानं स्वाभिमान लोकांना कळणार आहे. फक्त फेक नरेटिव्ह सेट करण्यासाठी मोर्चे काढायचा, निर्धार मेळावा करायचा, निर्धार मेळावा काढून काही होणार नाही. मुंबई महानगरपालिकेच्या लोकांनी निर्धार केलेला आहे की Mahayuti चाच भगवा हा मुंबई महानगरपालिकेवर फडकणार आहे.
तिथे.